नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय आमरस पुरीची रेसिपी. ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरात एकदा तरी बनवली जाते. बऱ्याचदा मिक्सरमध्ये बनवलेल्या आमरसला हवी तशी चव येत नाही, म्हणून मी इथं आमरस बनवण्यासाठी एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमरससोबत खाण्यासाठी इथं मी पुरीची रेसिपीसुद्धा सांगितलेली आहे. पुऱ्या टमटमीत फुगण्यासाठी आणि बराच वेळ फुगलेल्या राहण्यासाठी इथे मी सोपी पद्धत सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात पहिल्यांदा आपण इथे पुरीसाठी कणिक मळून ठेवूया. त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि 2 चमचे रवा घेतला. रवा शक्यतो बारीक असावा. चवीनुसार मीठ घालायचं. गव्हाच्या पिठामध्ये रवा घातल्यामुळे पुरी बराच वेळ फुगलेली राहते. आता हे आपण असंच कोरडं पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे मळून घ्यायचं आहे. आता पुरीसाठी जेव्हा आपण कणिक मळतो तर लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला पुरीची कणिक ही घट्ट मळून घ्यायची आहे. इथं कणिक मळून झाली. शेवटी मी त्याला चमचाभर तेल लावलं, म्हणजे कणिक वरून कोरडी होत नाही. इतपत घट्ट कणिक मी मळली. आता ही मी झाकून ठेवणार आहे. आता कणिक भिजत आहे तर आपण आमरस बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी 2 हापूस आंबे घेतले. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन्ही आंबे मी धुवून घेतले. आंबे धुवून झाल्यानंतर हे पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत. 15 ते 20 मिनिटं इथं मी आंबे पाण्यामध्ये बुडवून ठेवले. तर आंबे हे गरम असतात. हे अशा प्रकारे पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे ते बाधत नाहीत. आता एक 20 मिनिटांनंतर आंबे आपण पाण्यातून काढून घेऊया. आता जो वरचा देठाचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. आणि मी आंब्याची अशा प्रकारे सालं काढून घेतलेली आहेत. संपूर्ण आंब्याची सालं अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. सालीला जर काही गर शिल्लक असेल तर तो तुम्ही खाऊ शकता. बऱ्याचदा आपल्याला मिक्सरमध्ये बनवलेल्या आमरसला हवी तशी चव येत नाही, त्यासाठी इथे मी आंब्याचा गर काढण्यासाठी एक दुसरी पद्धत सांगितलेली आहे. आता इथे मी दोन्ही आंब्याची सालं काढून घेतली. आता गर काढण्यासाठी इथे मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे. त्यावरती पुरणाची चाळण ठेवूया आणि त्यावरती हा साल काढलेला आंबा ठेवून आणि हा अशा प्रकारे चाळणीवरती घासून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय आंब्याचा गर अगदी व्यवस्थित निघत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दोन्ही आंबे पूर्णपणे घासून घ्यायचे आहेत आणि त्याचा संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तर इथं आपल्या एका आंब्याचा गर काढून झालेला आहे. कोयला जर काही गर शिल्लक असेल तर तुम्ही खाऊ शकता. आता दुसऱ्या आंब्याचा पण गर आपण अशाच पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आंब्याचा गर काढल्यामुळे आमरसमध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत. अगदी मिक्सरमध्ये बनवलेल्या आमरससारखाच हा आमरस दिसायला चांगला दिसतो. चाळणीच्या खालच्या बाजूला जर काही गर चिकटलेला असेल तर तो हाताने काढून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय आंब्याचा गर पूर्णपणे निघालेला आहे. हे आपण पळीने एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित एकजीव केल्यानंतर तुम्ही बघू शकताय आमरसमध्ये अजिबात गुठळी शिल्लक राहिलेली नाही. आता इथे मी 2 चमचे साखर घेतली.
आणि वेलची पावडर घेतली. इथं मी वेलची आणि साखर एकत्र बारीक केली होती. 2 ते 3 चमचे दूध घेतलं. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा किंवा आंब्याच्या गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे आता व्यवस्थित एकजीव करायचं आहे. साखर यामध्ये पूर्णपणे विरघळली पाहिजे. तर इथं आपला अजिबात गुठळी नसलेला असा आमरस तयार झाला. आता आपण पुरी बनवून घेऊया. तर कणिक इथं भिजलेली आहे. गोळे करायच्या अगोदर ही कणिक पुन्हा एकदा अशा प्रकारे मळून घ्यायची, म्हणजे ती अजून मऊसर होते.
आणि त्याचे हवे तेवढे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता इथं मी एक गोळा पोळपाटावरती घेतलेला आहे. तो सुरुवातीला अशा प्रकारे बोटाने दाबून घ्यायचा आहे आणि तो लाटून घेऊया. पुरी जर पोळपाटाला चिकटत असेल तर तुम्ही याला थोडंसं तेल लावू शकता. पुरी लाटताना अशा प्रकारे गोल फिरवत फिरवत लाटायचे आहे, म्हणजे ती व्यवस्थित गोल होते. तर इथं आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकताय पुरी मी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटून घेऊया. बऱ्याचदा काय होतं, खूप जास्त पुऱ्या लाटून ठेवल्या की त्या थोड्या वेळाने थोड्याशा ओलसर झाल्यासारख्या होतात किंवा त्याला पाणी सुटल्यासारखं होतं. अशा पुऱ्या तेलात तळताना त्यांना छिद्र पडतात आणि त्या व्यवस्थित फुगत नाही. तर जास्त पुऱ्या एकसाथ लाटून न ठेवता 5 ते 6 पुऱ्या लाटून ठेवायच्या आणि तेवढ्याच पुऱ्या सुरुवातीला तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगल्या जातात. आता इथं मी 5 ते 6 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये पुरी टाकूया. आता पुरी तळताना अशा प्रकारे याला झाऱ्याने थोडंसं टच केलं म्हणजे पुरी पटकन फुगते. पुरी दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायची आहे. तर पुरीचे काठ चांगल्या प्रकारे भाजले जावे म्हणून अशा प्रकारे त्याला झाऱ्याने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. पुरीला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे.
इथं आपली पुरी तळून तयार झालेली आहे, हे आपण काढून घेऊया.
आता इथं मी अजून एक पुरी तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता ही पण पुरी अगदी टमटमीत अशी फुगलेली आहे. या पुरीला पण आपण झाऱ्याने अशा प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय ही पुरी पण अगदी टमटमीत अशी फुगलेली आहे. पुरीला थोडासा तांबूस रंग आला की ही काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी इथं सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. या पुऱ्या टमटमीत तर फुगतातच, पण बराच वेळ अशाच फुगलेल्या राहतात.
तर इथं आपला आमरस आणि पुरी दोन्ही बनवून झालेलं आहे. तर इथं आपला आमरसपुरीचा बेत तयार झाला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.